श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सणासुदीच्या वेळी पटकन असे होणारे नैवेद्याचे ताट कसे करायचे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही पदार्थ दाखवले आहेत, तर चला बघूया. तर सर्वात पहिलं मी इथे भात आणि डाळ कुकरला लावून घेतलाय. 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी तुरीची डाळ आणि त्यामध्ये 2 चमचे मुगाची डाळ घातली आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये 2.5 ग्लास पाणी घातलंय मी आणि डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घातलंय. तांदळामध्ये 1 चमचा मीठ घातलंय. नंतर एक कुकर घेऊन त्यामध्ये खाली 1 ग्लास पाणी घातलंय आणि सर्वात पहिलं तांदूळ लावलेत आणि त्यावरती डाळ लावली. चांगल्या 3 शिट्ट्या होऊन द्यायच्यात. आपला डाळ आणि भात शिजतोय तोपर्यंत भाजीची तयारी करून घ्यायची आहे. माझ्याकडे दुसरा कुकर होता, त्यामध्ये मी तेल घातलंय भाजीसाठी आणि त्यामध्ये सर्वात पहिला कांदा घातलाय बारीक चिरलेला. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, लालसर होईसपर्यंत भाजायचा आहे. नंतर त्यामध्ये जिरा आणि मोहरी घालायची. आता सर्व मसाले एक एक करून घालायचे. हळद घातली आहे, जिरा पावडर, धणा पावडर, लाल तिखट मसाला आणि घरगुती मसाला घातलाय मी. सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचंय. सर्व मसाले घालून झाल्यानंतर मी ते टॅमॅटोची पेस्ट केली होती ती यामध्ये घातली आहे. 1 टॅमॅटो घेतला होता. नंतर थोडं तेल सुटल्यानंतर ह्यामध्ये वाटाणे आणि बटाटे घातले. मिक्स करायचंय आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घेऊन ह्यामध्ये घातलंय आणि अर्धा ग्लासच पाणी मी घातलेलं. आपल्याला थोडी सुकी भाजी करायची आहे त्यामुळे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. त्यानंतर आपण पीठ मळून घ्यायचंय मोदकासाठी आणि पुरीसाठी. तर इथे मी 4 चमचे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ घातलं होतं आणि पीठ मळताना मी थोडंसं घट्टच मळलंय, कारण की मला पुऱ्या पण करायच्या होत्या आणि मोदकही करायचे होते त्यामुळे. तर अशा प्रकारे मी घट्ट पीठ मळलंय. आता डाळ शिजली आहे त्यामुळे सर्वात आधी डाळ करून घेऊया. एक टोप घेऊन त्यामध्ये तेल घालायचं आहे, मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलंय. जिरंही तडतडल्यानंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्यात. लसणाच्या पाकळ्या मी चेचून घातल्यात आणि उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या घातल्यात.
बारीक चिरलेला टॅमॅटो घातलाय. आता टॅमॅटो आपल्याला नरम होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. हळद घातली आहे. नंतर आपली जी डाळ शिजली होती ती यामध्ये घातली आहे आणि मी इथे साधारणतः 1.5 ग्लास तरी पाणी घेतलं होतं. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, मिक्स होऊन द्यायचं आहे, चांगली उकळी येऊन द्यायची आहे डाळीला. नंतर मोदकाची तयारी करायची आहे. एक कढई घेऊन मी त्यावर खसखस भाजून घेतली होती. 1 चमचा मी इथे खसखस घेतली आहे. थोडीशी भाजायची, करपवायची नाहीये. खसखस भाजून झाल्यावर ती साईडला काढली होती आणि त्याच कढईमध्ये तूप घेतले. तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये ओलं खोबरं मी किसून घेतलं होतं ते यामध्ये घातलंय. सर्वात पहिलं आपल्याला ओलं खोबरं भाजून घ्यायचंय. 3 ते 4 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय आणि त्यामध्ये मी ते 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय आणि अर्धा वाटी गूळ घेतलाय. म्हणजे 1 वाटी असल्यावर अर्धा वाटी गूळ घ्यायचा. दोन्ही मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचंय, पाणी सुटेल. त्यानंतर मी इथे 2 चिमट वेलची पावडर घातली आहे आणि खसखस घातली आहे. सुकेसपर्यंत आपल्याला भाजायचं आहे सर्व मिश्रण. नंतर आपण मोदक करून घेऊया. मी इथे पिठाचा गोळा घेतलाय, तो आपल्याला लाटायचा आहे. एक वाटी घेतली होती मी इथे गोलाकार देण्यासाठी. तुम्ही मोठी वाटी घेऊनही आकार पाडू शकता. नंतर आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा मिश्रण घालायचं आहे. आता मी इथे तुम्हाला 2 प्रकारे करून दाखवणार आहे. मी सर्वात पहिले इथे हातात करून दाखवलाय मोदक. चांगल्या कळ्या पाडायच्या आहेत आपल्याला आणि एक साईडने असं गोल गोल करायचं आहे लास्टला आणि त्याचं तोंड बंद करायचं आहे अशा प्रकारे. नंतर थोडंसं जाड आहे म्हणून मी लाटून घेतलेलं. नंतर यामध्ये 1 चमचा मिश्रण घातलंय आणि पोळपुटावरच मी असं कळ्या पाडून घेतल्यात आणि एक साईडनेच असं गोल गोल फिरवत तोंड बंद करून घ्यायचंय. मी मोदक उकडून केलेले, त्यासाठी एका टोपामध्ये पाणी गरम करून त्यामध्ये लिंबू घातलेला. नंतर एक चाळण घेऊन त्याला खाली तेल लावलं आणि सर्व मोदक यावर घातले. नंतर त्या टोपावर चाळण ठेवून त्यावर मोदक ठेवले होते आणि झाकण झाकून ठेवलं होतं. तोपर्यंत पुऱ्या करून घेतल्या आणि अशाच प्रकारे गोलाकार मी पुऱ्या केल्या.
नंतर एका कढईमध्ये तेल घेऊन पुऱ्या तळून घेतल्या. 15 ते 20 मिनिटांनंतर बघितलं, आपले मोदक झालेले होते. तर अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक झालेत आणि अशा प्रकारे आपल्या गणपतीसाठी नैवेद्याचं ताट तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.